हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaanibarchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. ब्रेडपासून काहीतरी छान पण खूप जास्त वेगळी अशी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही रेसिपी जर एकदा कराल तर मुलं तर खुश होतीलच, पण मोठेसुद्धा रोज म्हणतील की नक्कीच या पद्धतीने करून द्या आम्हाला ब्रेडचा हा नाश्ता. तर त्यासाठी बघा खूप बेसिक गोष्टी लागणार आहेत आपल्याला. सगळ्यात आधी आपण कांदा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कांदा कट करायचा आहे, म्हणजे काय खूप बारीकसुद्धा नाही आणि खूप मोठासुद्धा नाही, अगदी या पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर न पहा इथे मी एक सिमला मिरची घेतलेली आहे. तुम्ही नाश्ता किती क्वांटिटीमध्ये करताय त्यानुसार तुम्हाला भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता इथे ही एक सिमला मिरची घेतली आहे मी, तिला मधनं असा कट दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या संपूर्णपणे काढून टाकलेल्या आहेत. बिया शक्यतो घ्यायच्या नाही, नाहीतर मग त्या दाताखाली टचटच करतात. आता बिया काढून घेतल्या की बघा या पद्धतीने सिमला मिरची आपल्याला चिरून घ्यायची आहे. अगदी बारीक चिरायची आहे, जितकी शक्य होईल तितकी बारीक सिमला मिरची आपण कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही भाज्या चॉपरमध्ये कट केल्यात तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं इथे कोथिंबीर घेतली आहे मी थोडीशी, तीसुद्धा छान बारीक कट करून घेणार आहे. हा नाश्ता मी दोन माणसांसाठी करते, त्यामुळे भाज्या कमी घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता बघा हा कट करून घेतलेला कांदा एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतरनं यामध्ये आपण सिमला मिरचीसुद्धा काढून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही सिमला मिरची शक्य होईल तितकी बारीक कट केली आणि एक सिमला मिरची घेतली मी फक्त लहान. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त घेतलीत तरी चालेल. कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी लाल तिखट घेतलं आहे चवीनुसार. त्यानंतरनं धना पावडर घालायची आपल्याला यामध्ये. त्याचबरोबर गरम मसाला घातलेला आहे मी आणि अगदी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. आता इथे माझ्याकडे उकडलेले दोन छोटे बटाटे आहेत, तर ते सुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे आपण जी रेसिपी करतोय त्याला बाइंडिंग खूप छान येतं. तर पाहू शकता तुम्ही उकडलेला बटाटा अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. जर उकडलेला बटाटा नसेल आणि घाईत ही रेसिपी करायची आहे तुम्हाला तर पोहे छान जास्त पाणी घालून भिजवून घ्या आणि ते यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. तर पाहू शकता बटाटा छान किसून झालेला आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण. त्याचबरोबर यामध्ये अगदी थोडंसं बघा इथे मी लिंबू घेतलेलं आहे, अर्ध्याचाही अर्धा भाग घेतला आहे. हातावरती अशा पद्धतीने लिंबू पिळून घेऊया, म्हणजे मग ज्या बिया असतात त्या डायरेक्ट आपल्या रेसिपीमध्ये पडणार नाहीत.
अशा पद्धतीने बघा हे संपूर्ण लिंबू मी पिळून घेतले. आता हे सगळे जिन्नस हाताने छान एकजीव करून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने केलं तरी चालेल, पण हाताने केलं की कसं सगळं एकजीव होतं आणि मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला जातो. तर पाहू शकता तुम्ही हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे बघा ब्रेड घेतलेला आहे मी. तुम्ही ब्राऊन ब्रेड घ्या किंवा असा व्हाईट घ्या. आता आपण ह्याच्या कडा काढून घेणार आहोत. तर पाहू शकता अशा पद्धतीने ह्याच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. कडांची सुद्धा रेसिपी करता येते आणि तो व्हिडिओ मी याच रेसिपीत तुम्हाला पुढे दाखवणार आहे. एकाच रेसिपीमध्ये आपण दोन रेसिपी दाखवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. ज्या आपण एक्स्ट्राच्या कडा काढतो बऱ्याचदा त्या फेकून दिल्या जातात किंवा काय करायचं म्हणून मग राहून जातात. बहुतेक लोक ब्रेड स्क्रम करतात, पण यापासून सुद्धा खूप छान रेसिपी तयार होते, ती मी पुढे तुम्हाला दाखवेलच. आता इथे बघा सगळ्या ब्रेडच्या अशा पद्धतीने कडा काढून घेतलेल्या आहेत मी. लाटण्याच्या साहाय्याने हा ब्रेड आपल्याला अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. थोडक्यात काय, ब्रेडची जी थिकनेस आहे ती कमी करायची आहे, शक्य होईल तितका पातळ असा ब्रेड लाटून घ्यायचा आहे. आणि ब्रे ब्रेड घेताना शक्यतो फ्रेश घ्या. शिळा ब्रेड असेल तर त्याचा तुकडा वगैरे पडू शकतो, त्यामुळे घेताना शक्यतो फ्रेश ब्रेड घ्यायचा. आता इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने बघा आपल्याला ब्रेडच्या कडांना संपूर्ण असं पाणी लावून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्यामध्ये काहीसुद्धा घातलेलं नाही आहे, साधं पाणी आहे आणि ते अशा पद्धतीने लावून घ्यायचं म्हणजे कडा व्यवस्थित चिटकल्या जातील. आता बघा अगदी कमी बॅटर असं ठेवायचं आहे यामध्ये, खूप जास्त बॅटर भरायचं नाही, नाहीतर मग बॅटर बाहेर येऊ शकतं. आणि साईडनी जर तुम्हाला वाटत असेल की पाणी कमी आहे, आपला ह्या कडा चिटकणार नाहीत, तर पुन्हा थोडं पाणी लावून घ्यायचं. पाणी व्यवस्थित लावा, मेन म्हणजे ह्या कडा सुटल्या नाही पाहिजे. तर पाहू शकता तुम्ही अगदी अशा पद्धतीने आपल्याला हे बंद करून घ्यायचे. खूप सोपी रेसिपी आहे, करायला घेतली तर अगदी झटपट होते. बटाटा आधी उकडलेला असेल तर एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही रेसिपी आरामात तयार होते. जर बटाटा नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पोहेसुद्धा भिजून घालू शकता. मिक्सरला फिरवून घ्या किंवा हातामध्ये कुस्करून घातलेत पोहे तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा अशा पद्धतीने छान दाबून सगळ्या कडा छान अशा बंद करून घ्यायच्या. आता हे साईडला ठेवून देऊया. अजून एक ब्रेड मी तुम्हाला दाखवते, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल नेमकं कसं करायचं आहे आपल्याला. तर बघा ब्रेड घ्यायचा, त्याला व्यवस्थित छान असं पातळ लाटून घ्यायचं आणि जर अशी कडा चिटकली तरी काही हरकत नाही, काय जर तुटली तरी, कारण की लाटतो ज्यावेळेस तर त्यावेळेस त्याला चिकटपणा येतो, ते आरामात चिटकलं जातं. तर पाहू शकता तुम्ही साईडला मी अशा पद्धतीने पुन्हा बघा पाणी लावून घेते सगळीकडनं.
अशाच पद्धतीने तुम्ही संपूर्ण ब्रेडचे हे समोसे करून घ्यायचे. आता समोसे तळायचे की शॅलो फ्राय करायचे ते सुद्धा पुढे सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला जर तुम्ही अजून लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा नक्कीच करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप मोलाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात की नाही ते सुद्धा नक्कीच कळवत जा. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने बघा समोसा आपल्याला छान पॅक करून घ्यायचा आहे. ह्याला तुम्हाला हवं तर तुम्ही वेगवेगळे आकारसुद्धा देऊ शकता. रोल केलेत तरीसुद्धा खूप छान होतात. रोल करायचे असतील तर ब्रेड पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा, थोडा पिळून घ्यायचा हातामध्ये आणि मग त्याचे रोल करायचे. तर चला आता सगळे समोसे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण एक एक करून अशा पद्धतीने समोसे तळून घेऊया. कढई जर मोठी असेल तर एका वेळी जास्त समोसे बसतील, लहान असेल तर कमी बसतील. ज्यावेळेस आपण समोसे सोडतोय यामध्ये गॅस मीडियम ठेवायचा. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे. लो फ्लेमवरती हे समोसे तळायचे नाहीत, नाहीतर मग खूप तेल पिलं जाईल आणि आतमध्ये बॅटरमध्ये तेल जातं. तर आता ब्रेडचा पदार्थ आहे, थोडाफार तेलकट होतो, त्यासाठी काय करायचं, गॅस थोडा फास्ट ठेवायचा, समोसे सोडायचे आणि मध्ये मध्ये कंटिन्यू असं बघा जसं व्हिडिओत दाखवते अगदी त्या पद्धतीने कंटिन्यू त्याला पलटी करत राहायची बाजू आणि मग लगेचच काढून घ्यायचे. काही सेकंदातच आपले हे समोसे तळून होतात. आतमधले सगळेच पदार्थ आपण खाऊ शकतो कच्चेसुद्धा आणि बटाटा जो आहे तो आपण ऑलरेडी उकडून घेतलेला आहे. सिमला मिरची आपण नॉर्मली कच्ची खातो, पण अशा पद्धतीने तळून घेतल्यामुळे ती ऑलरेडी मऊ झालेली असते. त्याचबरोबर कांदासुद्धा छान तळला जातो, त्यामुळे ते टेन्शन घेऊ नका की आतल्या भाज्या शिजतील की नाही. जर तुम्ही वाटाणा वापरताय किंवा इतर कोणत्या भाज्या वापरताय तर त्या थोड्या वाफवून घेतल्यात तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण ब्रेड तळून घेते. नंतर तुम्हाला दाखवते त्याचा आवाजसुद्धा किती छान आणि कुरकुरीत होतात एकदम वरतून. तर बघा हे सुद्धा समोसे छान असे गोल्डन रंगावरती तळून झालेले आहेत आपले. आता मी हे काढून घेते आणि तुम्हाला दुसरीसुद्धा रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहू शकता तुम्ही इथे अशा पद्धतीने बघा एक एक करत मी सगळेच समोसे तळून घेतलेले आहेत. खूप छान लागतात आणि लहान मुलांना एकदा हे दिले की ते खरंच खूप खुश होतात. हे समोसे खायचे कशासोबत ते सुद्धा पुढे सांगणार आहे. आता चला दुसरी रेसिपी घेऊया करून आपण. बघा आपण जो ब्रेड काढून ठेवला होता ना ब्रेडच्या कडा, त्या डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात घालायच्या, त्याची छान पावडर करून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल ब्रेड स्क्रम करतोय की काय, तर अजिबात नाही, खूप वेगळी हटके रेसिपी करतोय आणि झटपट होणारी. आता आपलं आधीचं बॅटर थोडं शिल्लक होतं, त्यामध्येच मी हे ब्रेड स्क्रम टाकून घेतलेले आहेत.
पाहू शकता अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल आणि ते पण नसेल तर बेसन पीठ घातलं तरी चालेल. आता दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं, त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं, सोबतच टेस्टसाठी मीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं एकजीव करायचं. आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यातसुद्धा थोडं लिंबू पिळा, चाट मसाला घाला किंवा अजून कोणते वेगळे मसाले ॲड करायचे असतील तुमच्या मनाने तुम्ही ॲड करू शकता. तर बघा आता हे सगळं मी छान अशा पद्धतीने मिक्स करून घेते. आणि आता आपल्याकडे हे बॅटर शिल्लक होतं म्हणून त्यात घातलंय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून यामध्ये वेगवेगळ्या भाज्या ॲड केल्यात तरीसुद्धा चालेल. अगदी हलकंसं बघा मी एकदम एक दोन चमचे फक्त पाणी घातलंय. खूप जास्त पाणी घालायची गरज नाही आहे, कारण की बटाट्याचं बॅटर होतं त्यामध्येच हे छान असं मळून घेतलेलं आहे मी. आपल्याला हे बॅटर खूप पातळ करायचं नाही आहे. पाहू शकता अगदी चपातीचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं सैलसर असं हे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याचे बघा आपल्याला असे सिलेंडरसारखा आकार द्यायचा आहे ह्याला. तुम्हाला हवं तर तुम्ही गोल असे बॉल्ससुद्धा करू शकता किंवा या पद्धतीने असा आकार दिलात तरीसुद्धा चालेल. बऱ्याचदा ब्रेड स्क्रम वाया जातात किंवा जे ब्रेडचे साईट साईट असतात त्यासुद्धा वाया जातात, तर अशा पद्धतीने केलं तरी चालेल. आता तुमच्याकडे जर जास्त असेल ब्रेडच्या कडा तर थोडा ब्रेड स्क्रम काढून ठेवला आणि नंतरनं हे संपूर्ण तयार झाले ना बॉल की त्यामध्ये घोळवले आणि मग तळले तरीसुद्धा खूप छान वरतून कुरकुरीत आणि आतमधून अगदी सॉफ्ट असे हे बॉल तयार होतात. तर पाहू शकता तुम्ही हे छान कटलेट मी अशा पद्धतीने सगळे तयार करून घेतलेले आहेत आणि खूप सहज होतात ते बघा, खूप वेळ लागत नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. एकामध्येच दोन रेसिपी तयार होतात, त्यामुळे मुलांसोबत घरचे सगळेच खूप खुश होतात. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण मगाचे समोसे जे तळले होते मगाशी ते हाय फ्लेमवर तळले होते. हे तळताना गॅस मीडियम ठेवायचा, खूप फास्ट ठेवायचा नाही, त्याचबरोबर अगदी बारीकसुद्धा नाही. आणि ह्याला एक बॅच व्हायला दोन ते तीन मिनटं लागतात, कारण की आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलं आहे. पीठ आतपर्यंत शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे अगदी फास्ट गॅसवरती तळू नका, नाहीतर लगेचच रंग बदलेल आणि तुम्ही काढून घ्याल. थोड्या लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असं तळून घ्यायचे, मध्ये मध्ये कंटिन्यू हलवत राहायचं. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त असा रंग आलेला आहे यालासुद्धा. आता आपण हे संपूर्ण काढून घेऊया. हे दोन्ही पदार्थ तुम्ही केचपसोबत, चहासोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत, मेयोनीजसोबत अगदी तुम्हाला आवडेल त्या चटण्यांसोबत खाऊ शकता किंवा नुसतेच खाल्लेत तरीसुद्धा खूप जास्त छान लागतात. मुलांना टिफिनमध्ये दिलेत तरी चालतील, कारण की समोसे थंड झाल्यानंतरसुद्धा तितके छान मस्त लागतात. पाहू शकता तुम्ही बघा खूप छान आपले हे कटलेट तयार झालेले आहेत.
सॉससोबत तर खरंच खूप मस्त लागतात आणि मुलांचा तर फेवरेट असतो सॉस. आता बघा इथे समोसा दाखवते मी तुम्हाला. वरतून खरंच खूप कुरकुरीत झालेला आहे हा समोसा. ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईलच की किती कुरकुरीत आहे ते. पाहू शकता तुम्ही. आपण ज्यावेळेस हा समोसा तोडतोय त्याच्यावरून सुद्धा लक्षात येतं वरचा लेअर किती कुरकुरीत आहे आणि आतमध्ये स्टफिंगसुद्धा बघा कमी भरलेला असूनसुद्धा अगदी व्यवस्थित फील झालेलं आहे. खूप मस्त होतात हे समोसे, एकदा तरी नक्कीच ट्राय करा. अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. बाय.